हे आवळे धुवून घेतले, कापून घेतले आणि तिच्यामध्ये मीठ आणि हळद आणि मसाला भरला आणि थोडे 2 घंटे त्याला असेच ठेवले आणि आता भरणीमध्ये भरून ठेवते. झटपट बनवलेलं आहे, लवकरात लवकर लोणचं हा मी तवरत खायला घ्यायसाठी आणि छान झालेला आहे. हा 8 दिवस लोणचं चालतो, मी नेहमी बनवते. आता भरणीमध्ये भरून ठेवणार आहे. लगेचच खायला घेतला तरी चालतो.
आज पोरगा कोणाचा मित्र आहे नवीन? माझ्याकडे होता. वाटतं नवीन मित्र पहिल्यांदा बघितलं त्याला.
दुसरं काहीच टाकलेलं नाही त्याच्यामध्ये, फक्त 2 चमच मी तेल गरम करून टाकलेलं आहे, छोटे चमच.
आपल्याकडे नाही आला होता.
आम्ही जास्त तेल खात नाही म्हणून मी तेलाचा वापर कमी करते.
गावाला असताना.
आणि हे खायसाठी चांगला असतो आवळ्याचा लोणचं, कारण मग पोटामध्ये त्रास होत नाही, जेवण पचन होतं, पचनक्रिया चांगली होते आणि त्वचा पण आपली शरीराची चांगली असते. आवळ्याचा लोणचं खूप गुणकारी आहे. भरणीत बसत नाही तेवढा, थोडा बाकीचा असंच खायला वरती ठेवणार आहे. हे बघा, झटपट लोणचं बनवला.